काय चुकीचं होतं.
खरं तर आज देशमुख संतोष देशमुख यांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेले. गेल्या काही दिवसापासून ज्या घटना घडतायत, अपेक्षित प्रतिसाद सरकारकडून दिसत नाही.
दुर्दैव आहे की संतोष देशमुखांचं कुटुंब विनंती करणं हे काय बरोबर नाही आहे. अतिशय क्रूर पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केली होती. महाराष्ट्राने अशा पद्धतीचं दहशत, सात जे आरोपी आहेत त्यातले सहा सापडले, एक सापडले नाही आणि तो सापडायलाच पाहिजे लवकर. पण त्याच्या पाठोपाठ ह्या सात जणांचा मोरख्या जो वाल्मिक कराड आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलं होतं आणि एका फ्लोमध्ये, एका कनेक्टिव्ह कनेक्शनमध्ये सांगितलं होतं की ह्या सात जणांना अटक करणार आणि त्याच पाठोपाठ त्या वाल्मिक कराडला सुद्धा अटक करणार. आणि म्हणून काल आम्ही राज्यपालांना भेटलो, <clears throat> मुख्यमंत्र्यांना सुद्धा वेळ आम्ही मागितलेले सर्व पक्षातल्या लोकांनी की त्याला जे खंड हे सेक्शन लावणं गरजेचं आहे. त्याच पाठोपाठ स्वतः धनंजय मुंडे, नाव घेऊन सांगतो, धनंजय मुंडे हे सगळे माणसं कोणाचे आहेत? हे त्यांचेच आहेत आणि स्वतः ते मान्य करतात, हो वाल्मिक कराड हा माझा जवळचा जिव्हाळ्याचा आहे, माझे सगळे धंद्यातले सगळे धागे किंवा बिझ आमचे एकत्र अकाउंट्स आहेत, बिझनेसचे अकाउंट्स आहेत, माझा वटमुक्त्या राजीनामा द्या ही मागणी करायला लागलोय. तरी मोठ्या मनाने सांगतो हो राजीनामा देतो. जसं पूर्वी अंतोलीनी अंतोलेजींनी दिला होता, आर आर आबांनी दिला होता, अशोकराव चव्हाणांनी दिला, मनोज जोशी सरांनी दिला. व्यक्तीला सुद्धा बीडमध्ये जर विचारलं की हे माणसं सात जण कोणाचे आहेत, हा वाल्मिक कराड कोणाचं आहे, तर उत्तर एकच येणार आहे. तरी का सरकार घाबरते, मला आश्चर्य वाटायला लागलं एका माणसासाठी.
निपक्ष पद्धतीने चौकशी होईल वाटते का?
आणि आणि नाही नाही आणि खऱ्या अर्थाने ते ओबीसी आहेत म्हणून त्यांना हे धक्का द्यायचं नाही. कालच्या तर सर्व पक्षीय आम्ही जे राज्यपालांना भेटलो होतो ते ओबीसी सुद्धा आले होते सगळे. म्हणजे हा ओबीसी मराठा ह्याच्या पलीकडचा हा विषय, हा माणुसकीची हत्या आहे. हे जर इथं न्याय मिळाला नाही तर हे महाराष्ट्रभर जर हे पसरलं, ह्या शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला हे परवडणार आहे का? अजिबात नाही. किती दिवस खेळ बघायचा? आणि ही वेळ येते की त्यांच्या घरातले मंडळी, त्यांचे भाऊ, त्यांची मुलगी, संतोष देशमुखांचा मुलगा, हेनी जायचं विनंती करायला मुख्यमंत्र्यांच्या दारी, एकदम चुकीचं आहे, दुर्दैव आहे.
एका बाजूला तुम्ही राज्यपालांची भेट घेतलेली आहे, दबाव मुंडेंच्यावर कारवाईसाठी वाटतो, मात्र दुसऱ्या बाजूला त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत ते कारवाईसाठी त्यांना अभय देतात, जोपर्यंत स्पष्ट येत नाही तोपर्यंत कारवाई करणार नाही असा त्यांचा पवित्रा दिसतो.
अभय दिल्यासारखं होतं.
म्हणजे अजित दादांचं सुद्धा मला आश्चर्य वाटतंय की त्यांची ओळख आहे अशी परखडपणाने आपला विषय मांडतात, आवाज म्हणजे त्यांचा आवाज असा खणखणीत असतो की न्यायाची भूमिका आम्ही द्यायची.
पूर्ण तिथं छोट्याला छोट्या मुलाला विचारलं की कोण ह्याच्यात दोषी, कोणी हा खून केलेला आहे, ह्याच्या मागं वरदस्त कोणाचं आहे, सगळे सांगतील. तरी तुम्ही त्याला अभय देताय, तरी म्हणता की पुरावा दिल्याशिवाय मी त्यांना काढू शकत नाही. हे चुकीचं आहे. मग मला सांगा, कालच कालच आम्ही सकाळी भेटलो, राज्यपालांना भेटलो, अर्धा पाऊण तास मिटिंग झाली, सगळ्या सर्व पक्षातले लोक आले होते. आणि नेमकं मी काल मंत्रालयात गेलो त्यावेळी सगळे तुमची मीडिया सुद्धा तिथंच होती आणि तिथं अजित पवारांची आणि धनंजय मुंडेंची अर्धा तास दीर्घ चर्चा. एवढे दिवस कुठे चर्चा त्यांना सापडली, कालच चर्चा एवढी व्हायला लागली. अर्धा पाऊण तास तुम्ही चर्चा करता म्हणजे काय ते विषय आहे ना. उगाच काय नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेले होते का ते? हां, आम्ही काय मूर्ख आहोत? हे सगळं बंद करायला पाहिजे. आणि त्या संतोष देशमुखांच्या सगळ्या घरच्या मंडळींना महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका घ्यावी. मुख्यमंत्री महोदय सुद्धा मला सांगायचं आहे की ते त्या एस I T G तुम्ही नेमलेली आहे त्या एस I टीमध्ये जे अधिकारी आहेत हे कुणी कुठले अधिकारी आहेत? हे मुंडेंनी आणलेले अधिकारी आहेत सगळे, धनंजय मुंडेंनी आणले. काय न्याय देणार आहेत? त्यातला एक अधिकारी तो कोण पी एस आहे तो तर वाल्मिक कराडच्या बरोबर जल्लोष करताना फोटो आहेत. का जल्लोष करतात? धनंजय मुंडे निवडून आले म्हणून. बरं, त्यातल्या आता तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात. एस I T ज्यावेळी तुम्ही नेमता आणि एस I T ज्यावेळी तुम्ही नेमता त्यावेळी तुम्हाला ते दिसले हे तीन अधिकारी यांच्याशी कनेक्टेड आहेत, आता बदलले. म्हणजे किती दुर्दैव आहे एस I टीचं सुद्धा. आम्ही सुद्धा कन्फ्युज आहे, एस I T सुद्धा नेमायची, तिथं तुम्ही सी I काय ते सी I D सुद्धा नेमायची. तुम्हाला नेमकं काय पाहिजे क्लिअर व्हायला पाहिजे. त्यांनी मला आश्चर्य वाटतं की मुख्यमंत्रींच्या सुद्धा एक कौशल्य आहे, तुम्ही रिॲक्ट करा पाहिजे. नऊ माणसं म्हणजे मी म्हणत नाही सगळे अधिकारी वाईट असतात, पण जे अधिकारी आहेत तुम्ही चांगले डायरेक्ट I P S अधिकारी आणा. कुमावत सारखे, शहाजी उमाप सारखे अधिकारी, उदाहरण मी दोन नावं दिली, असे अनेक अधिकारी आहेत, चांगले अधिकारी आणा तिथं एस I टीमध्ये बसवा, न्याय मिळेल. ओ साधे डायरेक्ट व्हिडिओज आहेत, व्हिडिओज आहेत वाल्मिक कराड आणि ते ते सात जण बोलताना. पोलिसांनी अजून ओपन का केलं नाही? का सांगितलं नाही काय काय व्हिडिओ मोबाईलमध्ये काय काय सापडलंय? सगळ्याच गोष्टी पुरावा घेऊन चालत असलं तर ठीक आहे.
खरं देशमुख यां कुटुंबियांच्या सोबत जे काही लोकप्रतिनिधी उभे राहत आहेत त्यांना धमक्या येत आहेत. अंजली दमानिया यांनी तशी तक्रार केली. शरद पवार यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना आता पत्र देखील लिहिलेलं आहे.
नाही, पवार पवार साहेबांनी जी भूमिका घेतली रास्त आहे. लोकप्रतिनिधी अनेक धाडस करून आपली भूमिका मांडायचा प्रयत्न करायला, तिथे एवढी मोठी दहशत असताना सुद्धा त्यांनी दहशतीचं न बघता माणुसकीला न्याय मिळावा, या महाराष्ट्राला न्याय मिळावा म्हणून भूमिका करतात. मला काय धमकी आली नाही, कोणाला धमकी द्यायची काही धाडस होणे नाही, कारण का मला दिली तर मला काय फरक सुद्धा पडत नाही आणि दिली तर मग बघू, हां, पण आपल्या काय फरक पडत नाही. आपलं घराणंच मोठं आहे, जे काय जे काय चुकत असलं ते ठोकायचं, हे आमचं.
पण या प्रकरणाचा आवाज उठवणाऱ्यांच्या वरती जातीवाद म्हणून ठपका ठेवला जातोय. मनोज जरांगेंना आता टार्गेट केलं जाताना दिसतंय.
त्यांच्यावर दखलपात्र गुन्हा देखील दाखल.
नाही नाही माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणीही ही पूर्ण केस आहे ही जातीच्या पलीकडे आहे.
ही माणुसकीची हत्या आहे. हा मराठा समाजाचा असला तरी, संतोष देशमुख असले तरी, तो कोणाला वाचवायला गेले होते? तो दलित समाजाचा व्यक्ती होता, त्यांना वाचवायला गेले. तर हे तर कुठे जातीचा विषय, हे जातीच्या पलीकडे आहे. आणि त्याच्यामुळे सुद्धा काल जर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा आम्ही राज्यपालांना भेटलो, सगळ्या जातीतले लोक तिथं होते, सगळ्या पक्षातले लोक तिथं होते. म्हणून माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे आणि सगळ्या जे प्रमुख लोक असतील, प्रमुख नेते सुद्धा असतील, की इथं जातीचं वळण अजिबात देऊ नका. ही महाराष्ट्रातली एक एका माणूस, एका एक सामान्य सरपंच ज्यांनी धाडस करून ते तीन टर्म तो सरपंच राहिला, त्याची हत्या झालेली आहे. तो आणि जात, गुन्हेगाराला जात लागत नाही, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. तो कुठल्या तो कुठल्या म्हणजे ज्याचा खून झाला तो हा मराठा म्हणून त्याला मर्डर केला का? अजिबात नाही. त्याला खून करायचं होता, ते त्यांना जातच नाही जे खून करतात त्यांना. म्हणून जातीच्या पलीकडं ही हा विषय, असं माझं सगळ्यांना विनंती आहे.
राजे, एकूणच राज्यामध्ये अ, कायदा व सुव्यवस्थेचा भंग होतोय, अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. ही तर.